एम एस बी टी तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त एम I T college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा सत्तर तीस शून्य सात एकवीस एकाहत्तर सत्तर तीस शून्य नऊ.
गंगापूर तालुक्यातील लिंबेजळगाव येथे बँक ऑफ महाराष्ट्र एटीएम सेंटरमधील बॅटऱ्या चोरी करणाऱ्या दोघा संशयित आरोपींच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहे. भगवान विश्वनाथ सदार वय एकेचाळीस वर्षे, राहणार सतारी ग्रामीण रुग्णालयामागे, तालुका पातूर, जिल्हा अकोला. जगदीश जगदेव हिवराळे वय तेहतीस वर्षे, राहणार हल्ली मुक्काम चतारी ग्रामीण रुग्णालयामागे, तालुका पातूर, जिल्हा अकोला. कायमचा पत्ता बाळापूर, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला अशी पोलिसांनी अटक केलेल्या दोघा संशयितांची नावे आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार लिंबेजळगाव येथील बँक ऑफ महाराष्ट्र येथील एटीएम सेंटरमधून बॅटऱ्या चोरी झाल्याप्रकरणी चार जुलै रोजी वाळूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक अजय शितोळे व त्यांचे विशेष पथक करत होते. दरम्यान सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून सदरील गुन्हा हा दोन्ही संशयित आरोपींनी केला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने तेरा जुलै रोजी सिंदखेड राजा येथे कोर्टात दोन्ही संशयित येणार असल्याची माहिती गुप्त बातमीदारामार्फत पोलिसांना मिळाली होती. माहितीच्या अनुषंगाने वाळूज पोलीस ठाण्याचे पथक हे सिंदखेड राजा येथे रवाना झाले होते. मात्र आरोपी काही कारणास्तव कोर्टात आले नाही. पोलिसांनी आरोपींबाबतची माहिती काढून त्यांना चतारी गावातून ताब्यात घेतले व अटक केली. तर पोलीस कोठडीमध्ये पोलिसांनी चोरीला गेलेल्या चाळीस हजार रुपये किमतीच्या एक्साईड कंपनीच्या आठ बॅटऱ्या चोरट्यांकडून हस्तगत केल्या. अटक करण्यात आलेल्या दोघ्याही संशयित हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्याविरुद्ध अनेक गुन्हे दाखल आहे. सध्या नमूद आरोपी हे गंगापूर पोलीस स्टेशन, छत्रपती संभाजीनगर व पंचवटी पोलीस स्टेशन नाशिक येथील गुन्ह्यामध्ये फरार आहेत. सदरबाबत संबंधित पोलिसांना संपर्क करण्यात आला असून पुढील कायदेशीर कारवाई देखील करण्यात येणार असल्याची माहिती वाळूज पोलिसांकडून देण्यात आली आहे. सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त प्रवीण पवार, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक नितीन बगाटे, सहाय्यक पोलीस आयुक्त छावणी विभाग महेंद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजेंद्र सहाने, विशेष पथकाचे उपनिरीक्षक अजय शितोळे, पोलीस अंमलदार विजय पिंपळे, सुधाकर पाटील, नितीन धुळे, सुखदेव कोल्हे, श्रीकांत सपकाळ, पोलीस मित्र अमन शेख यांच्या पथकाने केली आहे.